हाय गाईज, हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगला असाल. चला तर आज सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की आज माझा चॅनल मोनोटाईज झाला आहे. तर मी आता करणार आहे छोटंसं सेलिब्रेशन आहे की आज मला माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे आणि वॉच टाईम पण कंप्लीट झाला आहे. तर मी आज खूप खुश आहे आणि सर्व मी तुमच्यामुळेच झाले आहे. तर thank you सर्वांना, thank you YouTube family. तर मी आज छोटासा केक वगैरे कट करून मी आज याचं सेलिब्रेशन करणार आहे. चला तर आता हे गेले आहे केक आणायला, तोपर्यंत आता आम्ही म्हटलं चला तुमच्याशी जराशी गप्पा मारावा. चला आज परी तू काय बोलणार आहेस आता? काही सोबत
कसं वाटतंय मम्मी तुला तुझे एक हजार सबस्क्राईबर कंप्लीट झाले आहे तर?
मला खूप छान वाटतं आहे. माझं तीनच महिन्यात चॅनल माझं मोनेटाईज झालं आहे आणि आता मी खूप खुश आहे आणि हे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळेच झालं आहे.
बापरे.
चला तर आता हे पण आले आहे केक घेऊन. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की माझा चॅनल तीन महिन्यामध्येच मॉनिटाईज झाला आहे. तर मग आता आम्ही छोटंसं माझी फॅमिली आणि मी सेलिब्रेशन करणार आहे. तर यांनी आणला इथे माझ्यासाठी केक. आणि माझं जे हे चॅनल आहे मी हे तीन तीन महिन्यापासूनच समजा असं ओपन यूट्यूबचं ओपन केलं होतं. त्यानंतर मी याच्यावर मी ब्लॉगिंग वगैरे पण करते आणि रील्स पण बनवते. तर माझा वॉच टाइम पण चार हजार पाहिजे तर कमीत कमी नऊ हजार झाला आहे आणि एक हजार प्लस सबस्क्रायबर झाले आहेत. त्यामुळे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद माय युट्यूब फॅमिली.
करू आपण असाच सपोर्ट करू.
हा, यानंतर पण तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा. तर मग तुम्हाला जे पण असं रील्स वगैरे गाणे म्हणजे आवडत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ते प्रयत्न करेल बनवायचा. आणि माझे याआधी पण माझे रील्स वगैरे खूप छान चालू आहेत, त्याच्यावर मला छान कमेंटही आल्यात आहेत. तर मी आता चला तर मग आता मी केक वगैरे कट करून आम्ही हे सेलिब्रेशन करणार आहे. तर हे बघा आता इथे गाईज यांनी सर्वांनी माझ्यासाठी केक आणला आहे. माझी जी फॅमिली आहे, आम्ही सध्या इथे माझा मुलगा मुलगी आणि माझे मिस्टर आम्ही चौघच राहतो. तर यांनी माझ्यासाठी म्हणजे खूप यांनी मला सपोर्ट केला आहे आणि माझ्या मिस्टरांनी खास करून की तू कर, तू सक्सेस होईल. तर मला खरंच तीन महिन्यातच मला सक्सेस मिळाला आहे. त्यामुळे आम्ही आता ह्या छोटासा केक केक कट करून आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. चला मी आता हे केक जे आहे हा असा ओपन करते. बघू आता यांनी कसा केक आणला आहे, सरप्राईज आहे.
केक खूप छान आणलाय आता.
खोलू का मग?
बिलकुल बिलकुल, पूर्ण सेलिब्रेशन तुझं, बिलकुल पूर्ण सेलिब्रेशन तुझं युट्यूबच्या तुझ्या फॅमिलीनं बघितलं पाहिजे.
बघा खोलू हो,
आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपण पाच फाईव्ह केचा किंवा टेन केचा ज्यावेळेस आपण सेलिब्रेशन करू, तर त्यावेळेस तुझी युट्यूब फॅमिली याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व करू, सामील करू सेलिब्रेशन मध्ये, कारण तुझ्या युट्यूब फॅमिलीचा लय मोठा याच्यामध्ये वाटा आहे.
सामील करू, हम्म. हो, सगळं काही त्यांच्या आशीर्वादाने झाले आहे.
हे बघा केक पण किती मस्त आणला आहे आता.
हम्म, केक आहे खूपच छान आहे. कोणता फ्लेवर आहे?
हे बघा युट्यूब फॅमिली, हे बघा कसं लिहून आणलं मी याच्यावर वन के. पण द्यायचं राहिलं याच्यामध्ये वाय टी वन के करायचं होतं मला, वाय टी वन के लिहिलं नाही, फक्त वन के करून मी घेऊन आलो. बघा एकदम सुंदर असा मस्तपैकी आम्ही आता सेलिब्रेशन करणार आहोत. व आहे
तर चला आता इथे मी आता इथे ह्या ज्या मेणबत्त्या आहेत ह्या आता घेते असे पेटून. चला तर मी आता इथे केक कापून सेलिब्रेशन करणार आहे.
हे बघा वन केचं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. The Sonali blog साठी हे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल तिचं अभिनंदन आणि सगळ्यात महत्त्वाचं तिच्या अगोदर तुमचं युट्यूब फॅमिलीचं अभिनंदन, कारण तुमच्यामुळे हे गोष्टी सगळ्या शक्य झालेल्या आहेत आणि तिचा वॉच टाइम पण कंप्लीट झालेला आहे. आता त्याच्यासाठी आपण सेलिब्रेट करूया आणि असं गृहीत धरूया युट्यूब फॅमिली सर्व इथं आहे आणि तुमच्या समोर तुमच्या समवेत आपण हे सेलिब्रेशन छोटंसं आपण करूया आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य नाहीये. तर तुमचा आशीर्वाद रूपी आम्हाला सबस्क्रायबर मिळू द्या आणि वॉच टाइम असाच चालू द्या, बरोबर आहे की नाही?
हो, वॉच टाइम माझा भरपूर झाला आहे.
आता
सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे. अं, म्हणजे त्यांनी जे एक हजार सबस्क्रायबर पाहिजे आणि चार हजार घंटे वॉच टाइम पाहिजे, तर माझा तीनच महिन्यात नऊ हजार घंटे झाले आहे. त्यामुळे तुमचं परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही इतकं छान मला असं सपोर्ट केला. तर
आता आता आपण
चला तर मग मी आता केक कट करते आणि सेलिब्रेशन करते.
Happy one K, happy one K, one K
happy one K happy
आता माझा एक हजार सबस्क्राईब Subscribe झाले, त्याबद्दल मी आता हा केक कट केला आहे आणि आता हे मला खाऊ घालणार आहे.
subscribe.
हे बघा खा ना, खा बाबा, तुझा आज मान आहे याच्यावरती, आमचं काय आहे? खाऊन घे, खाऊन घे.
हे तुमच्या सगळं काही सपोर्टमुळे झालं आहे. यांनी मला खूप सपोर्ट केला. यांनी मला चॅनल वगैरे सर्व ओपन करून दिलं. मला काहीच माहिती नव्हती. हे सगळं मला यांनीच सांगितलं. व्हिडिओ कसे करायचे, अपलोड कसे करायचे, थंबनेल कसं बनवायचं, या सर्व गोष्टी यांनीच मला सांगितल्या आणि शिकवल्या. कमीत कमी एक महिना मला या सर्व गोष्टी शिकायला लागल्या. तरी मी व्हिडिओ फक्त बनवत राहायचे आणि मला जे अपलोड करायची वेळ यायची, थंबनेल करायची, तर मला काही येत नव्हतं. हे मला माझ्या मुलांनी, मुलींनी आणि माझ्या मिस्टरांनी यांनी शिकवलं. यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मी तीनच महिन्यामध्ये सक्सेस झाले. तर मी माझ्या फॅमिलीचं बी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद करते आणि युट्यूब फॅमिलीचं पण करते. तुम्ही माझी फॅमिलीच आहे. मी असं ग्राह्य धरून मी आज इथं केक कट केला आहे. पुन्हा कधीतरी आयुष्यात मला पुन्हा चान्स मिळेल तुमच्यासोबत.
आणि आज आणि आज हे वन केचं सेलिब्रेशन खऱ्या अर्थाने आम्ही सेलिब्रेट केलं तुम्हाला ग्राह्य धरून.
आणि आता मी यांना केक खाऊ घालते. यांचा फारच सपोर्ट आहे मला. असाच राहू द्या असंच. चला या विराजपरी.
लोक
थांब. जा ना पकड.
ये विराज, इथं बस. हा आहे विराज माझा, याने पण खूप सपोर्ट केला आहे मला, वेळोवेळी व्हिडिओ वगैरे मला बनवला पण. खा. हा माझा मुलगा आहे मोठा. त्याच नंतर आता इथे आहे माझी एक मुलगी. ये बाळा, इथं बस दादा बाजूला, बस तिथे थांब.
थांब, मी खाऊन तुला.
ही आहे माझी सांची, समोर आहे ना. हिने पण मला खूप सपोर्ट केला आहे की मम्मी तू बनव, खूप छान व्हिडिओ बनवते आणि तुझं चॅनल लवकर सक्सेस होईल. ती जशी बोलली तसंच झालं आहे. अशा प्रकारचा मी आता हा केक कट कट केला आहे आणि सेलिब्रेशन केलं आहे.
अशा प्रकारे हे छोटंसं सेलिब्रेशन तुमच्या समवेत आम्ही केलेलं आहे आणि हा व्हिडिओ पण तुमच्या लवकरच तुम्हाला बघण्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल. आता याला एडिट वगैरे करून व्यवस्थित बनावं लागणार आहे, कारण हे आमच्या जीवनातलं सर्वात मोठं अचिव्हमेंट आहे जे तिनं अचीव केलेलं आहे. आणि ते पण एक तीन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये आज तीन महिने होतात यूट्यूबचं चॅनल ओपन करून, पण हिचा ॲक्च्युली दीड महिन्यात चॅनल मोनोटाईज झालं होतं. थोडेसे सबस्क्रायबर कमी होते, त्याच्यामुळं आमचं म्हणजे मॉनिटायझेशनच्या सगळ्या गोष्टी कंप्लीट झालेल्या आहेत. आणि आता एकदम प्रॉपरली आता तुमच्यासाठी video continue daily long video आता याच्यानंतर कंटिन्यू येणार आहेत. डेली एक व्हिडिओ तुमचा येणार आहे आणि त्या हिशोबानं आम्ही आता हे बनवलं आहे. तर आता सर्वांचं परत एकदा मनस्वी सर्वांचं धन्यवाद आणि तुमचा असाच सपोर्ट आम्हाला मिळत राहावा आम्ही त्याची अपेक्षा करतो. आणि
मी जो नेक्स्ट व्हिडिओ बनवेल त्यात मी तुम्हाला कसं माझं सक्सेस मला मिळालं आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे आणि माझी युट्यूबची जी जर्नी आहे ती कशी सुरुवात झाली, कुठून झाली, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मी आता जे आहे छोटंसं जे सेलिब्रेशन केलं आहे ते तुमच्यासोबत मी सध्या आता शेअर केलं आहे. याच्यामध्ये आणखीन जर महत्वाचा वाटा म्हटलं तर माझे आई आणि भाऊ हे पण आहेत, ते पण माझे सारखे व्हिडिओ बघायचे आणि माझ्या भावाने पण मला सांगितले की नाही तुझं लवकरच होईल, आता बऱ्यापैकी सबस्क्रायबर झाले आहे, वॉच टाइम झाले आहे, त्यांनी पण खूप सपोर्ट केला आहे. तसेच माझी आई आहे, माझी नेहमी नेहमी व्हिडिओ बघत राहते, तिला पण खूप आवडत होते, ती नेहमी हसायची आणि नेहमी व्हिडिओ बघायची आणि त्यामुळे सगळेच नातेवाईकांना माझे व्हिडिओ खूप आवडायला लागले. तर मग मला आणखीन छान वाटायला लागलं आणि मी आणखीन व्हिडिओ बनवायला लागले आणि मला कमेंटही छान यायला लागले. सगळ्यांनी मला असं एकदम असं ताई म्हणूनच अशी कमेंट वगैरे केली, कोणीही अशी घाण वगैरे कमेंट केली नाही, त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांची आभारी आहे. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी काय जर्नी आहे मी ती सर्व तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग तुम्ही मला असाच युट्यूबला मला सपोर्ट करत राहा.
चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आम्हाला त्याचं प्रोत्साहन मिळतं आणि तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट आम्हाला आणता येतात.
हा.
धन्यवाद सर्वांचे परत एकदा.